जय महाराष्ट्र मित्रांनो, यूट्यूबचं कोलॅब फीचर लॉन्च झालं आहे आणि या कोलॅबोरेशन फीचरचा फायदा काय आहे तर हे तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोलॅब कसं करायचं हे लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ अपलोड करून कोलॅब कसं करायचं, ॲक्सेप्ट कसं करायचं, A to Z गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला कोणाला माझ्यासोबत कोलॅब करायचं आहे त्यांनी कमेंट करा आणि तुम्हाला जर इतरांसोबत कोलॅब करायचं असेल तर मला कमेंटमध्येच नक्की सांगा, कारण तुम्ही कमेंट केली तर तुम्हाला बाकीचे लोक कमेंट करतील, जेणेकरून ह्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आपापसात कोलॅब करू शकणार आहात. हे जे कोलॅब आहे हे कोलॅब कोणासाठी फायदेमंद आहे? सो आपल्यासाठीच आहे, यात काय वादच नाही आहे. पण समजा तुमचा व्ह्यूवर आहे, तुमचा व्ह्यूवरने सगळा व्हिडिओ पाहिला, त्याला जर वाटलं की बाबा आपण सबस्क्राईब करूया, सबस्क्राईब किंवा चॅनल ह्या दोन्हीपैकी कुठल्याही नेमवरती त्यानं जर क्लिक केलं तर त्याच्यासमोर 1 2 नाही तर 5 असे तुम्ही कोलॅब केलेले चॅनल्स येणार, त्यावरती तुम्ही त्यावरती तो जाऊन व्हिडिओ पाहू शकतो किंवा तिथं सबस्क्राईबसुद्धा करू शकतो. आता ह्याचा फायदा आपणाला काय होणार आहे ॲज अ क्रिएटर म्हणून, तर तुम्ही कोलॅब फक्त त्याच क्रिएटरसोबत करायचं आहे जे तुमच्या निशमधले आहेत. आता हे आपण असंच का करायचं, तर ह्याचा एक दुसरा इम्पॅक्ट होणार आहे, ते म्हणजे यूट्यूबचं जे अल्गोरिदम आहे ते अल्गोरिदम काय सांगतं, तुम्ही त्या क्रिएटरसोबत कोलॅब करताय जे तुमचे ऑडियन्स आहेत. म्हणजेच समजा हा क्रिएटर आहे आणि हा तुम्ही आहे, तुम्ही ह्याच्यासोबत कोलॅब करताय, ह्याचा अर्थ काय, ह्याचे जे ऑडियन्स आहेत ते तुमचे पण आहेत. त्याच्यामुळे ह्या क्रिएटरसोबत तुम्ही जर कोलॅब केलं तर तुमच्या अल्गोरिदमला समजून येतं तुमच्या व्हिडिओसाठी की बाबा ह्याचे जे व्ह्युअर्स आहेत तेच तुमचे व्ह्युअर्स आहेत. त्याच्यामुळे ह्या क्रिएटरला सबस्क्रायबर्स तर सबस्क्राईब भेटेल तुमच्या व्हिडिओमार्फत, तर एवढंच नाही तर तुमची जी व्हिडिओची रीच आहे ती ह्या क्रिएटरच्या बियॉन्ड जे रीच आहे ती रीच भेटणार आहे, म्हणजेच व्ह्युअरला हा व्हिडिओ सजेस्ट होणार आहे. सो तुमच्यासाठी जे अल्गोरिदम वर्क करणार आहे ते म्हणजे तुम्ही ज्याच्यासोबत कोलॅब करताय त्याचे जे व्ह्युअर्स आहेत तेच तुमचे व्ह्युअर्स असणार आहे. हे रीच गेन करण्यासाठी कोलॅब फीचर एकदम बेस्ट आहे. सो कोलॅब ज्याला करायचं आहे त्यांनी व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपापसात तुम्हीसुद्धा तिथं करू शकता. आपण डायरेक्टली आता स्क्रीनवरती पाहूयात कोलॅब नेमकं कसं करायचं, इन्व्हाइट कसं करायचं आणि ॲक्सेप्ट कसं करायचं. कोलॅब करण्यासाठी आपणाला पहिला जे काही व्हिडिओ आहे तो अपलोड करावा लागेल. जो ऑलरेडी अपलोड केला आहे त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही कोलॅब करू शकणार आहात, ते मी तुम्हाला पुढे सांगेलच ते कसं करायचं. पण आता एक नवीन व्हिडिओ मी अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्ही पाहू शकता एखादा मी व्हिडिओ घेतोय आणि त्याला जे काही कोलॅब्स आहे ते मी टाकतोय. आता एक व्हिडिओ घेतला, मी काय पब्लिश व्हिडिओ नाही करत आहे, फक्त तुम्हाला सांगण्यासाठी ही गोष्ट करतोय.
बघा, इथं तुम्ही व्हिडिओ अपलोड होत आहे. या ठिकाणी आपणाला शो मोरवरती जाऊन इथं नवीन ऑप्शन आहे कोलॅबरेशनचा. सो या ठिकाणी इन्व्हाइट कोलॅब यावरती क्लिक करायचं आहे. पहिलं बघा, कंट्रोल इन your control. आता म्हणजे सगळे काय असेल ते जो काय चेंजेस वगैरे आहे ते फक्त तुमच्याच कंट्रोलमध्ये असणार आहे. त्यानंतर दुसरा आहे एक्सपांडेड रीच. हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो. एक्सपांडेड रीच म्हणजे काय, तर त्याचे जे ऑडियन्स आहेत ते आपले पण ऑडियन्स असणार आहेत, हे यूट्यूबला समजून येतं. आणि हेच एक रिझन आहे ज्यासाठी तुम्हाला कोलॅब करायचं आहे, ते पण आपल्या स्वतःच्या निशमधल्या क्रिएटरसोबत. त्यानंतर फुल ओनरशिप आहे, ज्यामध्ये जे काय वॉच टाईम वगैरे आहे ते फक्त आणि रेव्हेन्यू ते फक्त आणि फक्त तुमचेच राहणार आहे. इथं पहा, ज्याच्यासोबत आपल्याला कोलॅब करायचं आहे त्याचं जे काय आहे ते यूट्यूब हँडल किंवा यूट्यूब नेम सर्च करायचं आहे. आता मी माझा दुसरा चॅनल सर्च केला आहे. बघा, इथं माझा तो चॅनल आलेला आहे. यावरती क्लिक केलं की आता सध्या इथं ॲनालिटिक्स शो करण्यासाठी त्याला इथं परमिशन आहे. मी इथं परमिशन देऊ शकतो, बंद करू शकतो. आता इथं परमिशन देतो आहे आणि क्रिएट लिंक यावरती क्लिक केलं का इथं लिंक क्रिएट झालेलं आहे. ह्याला फक्त कॉपी करायचं आहे. कॉपी करून ही लिंक त्याला पर्सनलमध्ये सेंड करायची आहे. त्याने त्या लिंकवरती क्लिक करून त्याला परमिशन द्यावी लागणार आहे की बाबा मला तुमच्यासोबत कोलॅब करायचं आहे. त्याने जर परमिशन दिली तरच हे कोलॅब सक्सेस होणार आहे. सो आता मी इथं ही लिंक त्याला पाठवतो आहे दुसऱ्या क्रिएटरला, म्हणजे तो माझा दुसरा चॅनलच आहे. सो मी त्याला इथं लिंक पाठवलेली आहे. बघा मित्रांनो, इथं हा दुसऱ्या क्रिएटरचा फोन आहे, म्हणजेच तो ज्याचा कोलॅब करायचा आहे त्याचा फोन आहे. आता मला कोलॅबसाठी इथं लिंक आलेली आहे. सो मी अगोदर जी लिंक पाठवली होती ती क्रिएटरला पाठवली होती. आता तो क्रिएटर मी स्वतःच आहे, त्यामुळे मला जी लिंक आलेली आहे त्यावरती मी क्लिक करतो आहे. यानंतर आपल्या YT स्टुडिओमधूनच इथं ही लिंक ओपन होणार आहे. बघा, इथं तुम्ही पाहू शकता कोलॅबसाठी कशी लिंक येणार आहे. जो काय चॅनल आहे, जे काय व्हिडिओ आहे तिथं तुमच्यासमोर व्यवस्थित असा दिसणार आहे. त्यानंतर डिक्लाइन आणि ॲक्सेप्ट असे दोन प्रकारचे ऑप्शन आहेत. यामध्ये आपणाला इथं ॲक्सेप्ट यावरती क्लिक केलं की या ठिकाणी सक्सेसरित्या जे काय कोलॅबची नोटिफिकेशन आहे ती तिथं ॲक्सेप्ट झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कोलॅब करू शकणार आहोत. आणि YT स्टुडिओमध्ये त्या क्रिएटरनं गेल्यानंतर त्याला जे काय ॲनालिटिक्स आहे ते शो करायचं असेल तर आपण त्याला त्याची परमिशन देऊ शकतो आणि तो सुद्धा तिथं जाऊनच ह्या गोष्टी पाहू शकतो. तुम्हाला जर जुन्या व्हिडिओसोबत कोलॅब करायचं असेल तर सेम अशीच पद्धत आहे, फक्त तुम्हाला एडिटिंगमध्ये जावं लागेल आणि एडिटच्या ठिकाणी तुम्हाला तिथं इन्व्हाइट फॉर कोलॅब असं काहीतरी ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यावरती क्लिक करून तुम्हाला पुन्हा हीच प्रोसेस करायची आहे आणि याच पद्धतीने कोलॅब होणार आहे.